गौरवाडसह परिसरात सोन पावलांनी गौरीचं उत्साहचं आगमन शिरोड तालुक्यातील गौरवाडसह औरवाड आलास बुबनाळ कवटेकुलंद शेडशाळ गणेशवाडी यामध्ये आज उत्साहात गौरींचं आवाहन करण्यात आलं प्रत्येक घरातील सुवासिनी स्त्रिया पारंपरिक पद्धतीनं साज शृंगार विविध सौभाग्य अलंकार प्रदान करून गौरीचं पूजन केलं आज प्रत्येक घरासमोर रंगीबेरंगी रांगोळी काढण्यात आली गौरीमध्ये चाफ्याची पानं मक्याचा तुरा विविध फुले झाडांची डहाळे रंगीबेरंगी फुले आधी घेऊन सुवासिनी स्त्रिया नटून थटून गाणी म्हणत नदी विहिरीवर गौरी पूजण्यासाठी गेल्या नदीतील पाच सात खडे घेऊन गौरीला पाण्यात थोडेसे बुडवून विविध फुलांनी गजरा लावलेल्या सजवलेल्या कळशी तांब्यात ठेवून पुन्हा घराकडे घेऊन आल्या येताना गौरीची विविध गाणी म्हणत आल्या घराच्या दरवाज्यापासून ते गणपतीच्या मूर्तीजवळ जिथे गौरीची स्थापना करायची असते तिथं पर्यंत लक्ष्मीच्या पायाचे ठसे उमटवण्यात आले होते रंगीबेरंगी रांगोळी काढण्यात आलेली होती कळशीला गौरीचे मुखवटे बसून ताट चमचा घंटेने वाजवत गौरीचे प्रत्येक घरी स्वागत करण्यात आलं गौरीला छान छान दागिने फुलांच्या हार नव्या साड्या नेसवण्यात आलेल्या होत्या गौरीसाठी गोडाधोडाच्या जीवनाचं सोळा भाज्या आणि पंचपक्वनांचं नैवेद्य गौरीला दाखवण्यात आला गौरी गणपतीचे दिवस प्रत्येक घरात अविस्मरणीय आठवणीने भरलेले असतात प्रत्येक घरात उत्साह जल्लोष दिसून आला प्रत्येक घरातील तरुणी स्त्रियांनी नऊवारी सहावारी साडी नेसून दागदागिने अलंकार घालून नटल्यामुळे घरात उत्साहाचं वातावरण होतं शिवार न्यूज साठी अनिल जासूद